उन्हाळा जवळ आला की आपण सगळे आंब्याची आतुरतेने वाट बघत असतो. आंबा कधी येतोय, कधी तुटून पडतोय ह्याची वाट बघतो. अर्थात आंबा हा फळांचा राजा आहे, आंबा सगळ्यांना आवडतो. मात्र डायबेटिक पेशंट्सना कुठेतरी एक मनात भीती असते की आपल्याला आंबा खायला मिळेल का, आपण आंबा खाऊ शकतो का? तर आज मी डायटिशियन ketaki Ghodke त्याबद्दल काही माहिती शेअर करणार आहे. सर्वात प्रथम आपण हे बघणार आहोत की आंब्याच्यात असलेले न्यूट्रिशनल बेनिफिट्स कोणते. व्हिटॅमिन ए, जे आपल्या डोळ्यांच्या आयसाईटसाठी खूप गरजेचं आहे, सेल डिव्हिजन, सेल ग्रोथसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन सी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इम्युनिटी बिल्ड करण्यासाठी व्हिटॅमिन सीचा खूप मोठा हात आहे. एवढंच नाही तर आयर्नच्या ॲब्झॉर्प्शनसाठी व्हिटॅमिन सी हे खूप महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन के जे ब्लड क्लॉटिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे. पिरिडॉक्सिन, ज्याला आपण व्हिटॅमिन B6 असे म्हणतो, जे मूड स्टेबिलाइज करतं. अर्थात आंब्याच्यात व्हिटॅमिन B6चं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे जेव्हा आपण एखादी फूड खातो तेव्हा आपलं मन कुठेतरी शांत राहतं, because it has a mood stabilizer property. Folic acid जे DNAच्या सिंथेसिससाठी खूप गरजेचं आहे. बरेचदा आपल्या शरीरात फ्री रॅडिकल सतत तयार होत असतात आणि ते मारण्यास अँटीऑक्सिडंट्सचा खूप मोठा हात आहे. And mangoes are loaded with antioxidants. Minerals म्हटलं तर मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, हे पण भरपूर प्रमाणात आहे. फायबर्स, बरेचदा आपण आंबा खाताना आपल्या तोंडात शिरा लागतात, तेच फायबर्स आहे. कर्बोदकाचं प्रमाण भरपूर आहे, तुलनेने प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ कमी आहे. आता आपण बघणार आहोत की ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड आंब्याचं कसं आहे. तर ग्लायसेमिक इंडेक्स हे साधारण 50 ते 55 रेंजमध्ये आहे, म्हणजेच मीडियम रेंजमध्ये आहे, जेणेकरून त्याचं ॲब्झॉर्प्शन कमी राहणार आहे, खूप फास्ट नसणार आहे. पण मात्र ग्लायसेमिक लोड आंब्याचं जास्ती आहे, म्हणजेच काय की आपण आंब्याचं सेवन किती करतोय आणि त्यामुळे तुमची साखर किती वाढणार आहे ते ठरतं. जेवढं तुमचं प्रमाण जास्ती तेवढंच तुमचं ग्लायसेमिक लोड वाढणार आहे आणि त्यामुळेच तुमची साखर देखील वाढणार आहे. त्यामुळे ग्लायसेमिक इंडेक्स जरी मीडियम रेंजमध्ये असलं तरी ग्लायसेमिक लोड हे भरपूर आहे. तर आता आपण पुढे बघणार आहोत की तीन महत्त्वाच्या गोष्टी, की आंबा कधी खायचा, कुठल्या वेळेला खायचा आणि कशा पद्धतीने खायचा.
तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आंबा कधी खायचा? तर आंबा खाण्याची योग्य वेळ म्हणजे 2 जेवणाच्या मधली, म्हणजे इन बिटवीन 2 मील्स. बरेचदा असं होतं की आपण जेवणाबरोबर आंबा खातो, तर ते टाळायचं आहे, कारण आपण जेव्हा जेवतो त्यातनं आपल्याला कर्बोदकाचं प्रमाण किंवा कॅलरीजही वाढणार आहे, त्यामुळे शुगर देखील आपली वाढणार आहे, त्यामुळे ती वाढू नये. त्यामुळे आपण आंबा कधी खायचा आहे तर 2 जेवणाच्या मध्ये ही योग्य वेळ आहे. दुसरं म्हणजे आपण आंबा किती खाणं किंवा प्रमाण कसं असावं, तर आपण ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड याबद्दल सांगितलंच आहे, जाणून घेतलेलंच आहे. तर आंबा हे 2 ते 3 फोडी किंवा अर्धा आंबा खाणं हे योग्य आहे. तिसरं म्हणजे आंबा कसा खायचा, तर आंबाचं ग्लायसेमिक इंडेक्स मीडियम रेंजमध्ये असल्यामुळे अजून त्याचं ग्लायसेमिक इंडेक्स कमी कसं करू शकतो, तर ते आपण प्रोटीन्स बरोबर किंवा स्निग्ध पदार्थाबरोबर खाऊ शकतो. जसं की जेव्हा आपण 2 ते 3 आंब्याची फोड घेणार आहोत, त्याचबरोबर आपण नट्स म्हणजेच बदाम आहे, अक्रोड आहे, पिस्ता आहे, ह्याचं सेवन करायचं आहे. किंवा आपण तेल बियाणे म्हणजेच ऑइल सीड, जसं की सनफ्लावर सीड्स आहे, पंपकिन सीड्स आहेत, फ्लेक्स सीड्स आहे, हे सुद्धा आपण त्याच्याबरोबर घेऊ शकतो. दुसरं म्हणजे आंब्याची 2 ते 3 फोड खाऊन झाली की त्याबरोबर आपण अर्धा चमचा तूप घेऊ शकतो, जेणेकरून अजून आपण ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा कमी करू शकतो. बरेचदा असं होतं की बरेच जणांना आंब्याचा रस आवडतो, पण शक्यतो आंब्याचा रस खाताना हे लक्षात येत नाही की आपल्या पोटात आंबा किती जात आहे, त्यामुळे आंब्याचा रस खाणं हे टाळायचे आहे. आणि तिसरं अजून एक म्हणजे असं की आंबा खाल्ल्यानंतर आपण शुगर चेक करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आंबा खाऊन झाल्यानंतर 2 तासानंतर शुगर चेक करून बघा किती आहे, त्यानुसार तुमचं प्रमाण ठरवा आणि काही गरज लागली तर मला नक्की कळवा. मी डायटिशियन ketaki Ghodke पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर नवीन माहिती घेऊन येणार आहे. धन्यवाद.